विशेष सर्वोच्च न्यायालयात जर न्याय प्रविष्ट असताना त्याच विषयात सिडकोनेत का असा माझा फडणवीस साहेबांना प्रश्न आहे अठ्ठेचाळीस तासात अठ्ठेचाळीस तासात तीस ते बत्तीस टेबल वरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फाइली फिरल्या निर्णय वेगवान महाराष्ट्र गतिमान असं यांची ब्रीद वाक्य होतं भ्रष्टाचाराच्या फाइली गतिमान आणि मलिदा खाऊ वेगवान अशी आजची परिस्थिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढंच सांगायचे काही वर्षांपूर्वी तुम्ही गाडीभर पुरावे घेऊन गेला होता आता ते कोणाच्या विरोधात होते हे तुम्हालाच तिथं माहिती पण आज गाडीभर नाही पण नक्कीच आम्ही सर्वांनी मिळून बॅगभर पुरावे तिथं आणलेले आहेत आणि त्याच्याच बरोबर हे बारा हजार टोटल पानं आहेत जे पुरावे आहेत जे आज तुमच्या सर्वांच्या समोर आम्ही ठेवत आहोत याची एक पेनड्राईव्ह सुद्धा आहे ती पेनड्राईव्ह देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही नक्कीच देऊ आणि ती पेनड्राईव्ह त्यांच्यापर्यंत आल्यानंतर त्याच्यावर फक्त ते काहीतरी कारवाई करतील अशी अपेक्षा आपण करूया आता याच्यानंतर आपण जर बघितलं तर मी क्रोनॉलॉजी सांगत नाही कारण त्यावेळेस मी इतिहासाबद्दल बरंच काही बोललो होतो सत्तावीस तारखेला बिवळकर परिवारातले काही लोक येतात असं आम्हाला कळतंय ते जेव्हा येतील ती ते बोलतील त्यानंतर आम्ही बोलूच पण सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तर साडेबारा टक्के योजना आणि या योजनेसाठी बिवलकर यांची पार्थता अर्थात ऍबसेंटी लँडलॉर्ड आहे की नाही हा सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये आहे आता याच्यामध्ये महत्वाची काही कागदपत्र आहेत बिवळकर कुटुंबाचा अर्ज त्र्याण्णवचा आहे सिडकोने फेटाळलेले आधीचे चार अर्ज आहेत विधी व न्याय विभागाचा अहवाल आहे ज्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत नगर विकास विभागाचे सिडकोला पत्र जे दिलं गेलं एक मार्च दोन हजार चोवीसला त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत सिडकोचा ठराव आणि सिडकोचे सर्वोच्च न्यायालयाच्यामध्ये शपथपत्र भिवलकर कुटुंबाचा पहिला मुद्दा भिवलकर कुटुंबाचा साडेबारा टक्क्यासाठी अर्ज अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्र्याण्णवला जो आला होता जो याच्यामध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही जर चुकीचा ठरलो तर आम्ही पूर्णपणे जमीन ही सिडकोला देणार आहोत आणि टेक्निकली आपण जर बघितलं तर हे जे बिवलकर कुटुंब आहेत ते चुकीचेच ठरलेले आहेत आणि त्यावेळेससुद्धा त्यांनी म्हणजे वस्तुस्थिती सदरील जमीन कोर्ट ऑफ वॉर्ड कलेक्टरकडे होती तर हे कुटुंब जमीन कसत असण्याचा प्रश्नच येत नाही त्यामुळे त्यांनी त्यावेळेस ते जर काही मुद्दा मांडला होता तर त्याच्या विरोधात हा त्या ठिकाणी डॉक्युमेंट आहे दुसरा मुद्दा जो आहे भिवलकर कुटुंबाचा अर्ज चार वेळा सिडकोने फेटाळला आता याच्यामध्ये अठरा एप्रिल चौऱ्याण्णव पहिल्यांदा अर्ज फेटाळला भिवळकर आर नॉट एन टू ट्वेल्फ पॉईंट फाईव्ह आर नॉट सेल्फ कल्टिव्हेटिंग लँड द लँड वॉज विथ कोर्ट ऑफ वॉर्ड फ्रॉम नाईन्टीन सिक्स्टी वन टू एटी सेवन हे झालं चौऱ्याण्णव पंच्याण्णवला ला आधीचा रेफरन्स देऊन तसंच काहीतरी सांगितलंय दोन हजार दहाला ला तेच सांगितलंय दोन हजार तेवीसला ला Uh, ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना अजून एक गोष्ट त्यावेळेचे जे एम डी होते त्यांनी सांगितले सब्जुडाईज टू ऑनरेबल सुप्रीम कोर्ट अँड देअर इट वूड बी ॲडवायजेबल दॅट एनी डिसिजन इन रिस्पेक्ट ऑफ सेड इशू बी टेकन आफ्टर डिस्पोजेबल डिस्पोजल ऑफ एस एल पी हे त्या ठिकाणी आहे म्हणजे बिवलकूर बिवलकर परिवाराच्या विरोधात तीन तीनदा नाही चारदा तिथं सिडकोली तो प्रस्ताव तिथं फेटाळलेला आहे आता हा तिसरा विषय म्हणजे विविध विधी व न्याय विभागाचा अहवाल आता विजय से सेहगल साहेब जेव्हा आम्ही त्यांना भेटलो त्यांनी सांगितलं की विधी व न्याय विभागाच्या अहवाला अनुसार आम्ही बिवलकरांना परवानगी दिली एक तर त्यांनी हे जे काय सांगितलं ते चुकीचं सांगितलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर आपण हा जो अहवाल तिथं बघितला त्या अहवालामध्ये स्पेसिफिकली आपण जर बघितलं तर तिथ सिडकोली उत्तर या अहवालाला दिलाय म्हणजे विधी व न्याय विभागाने अहवाल दिला तो अहवाल दिल्यानंतर सिडकोने त्या अहवालावर असं सांगितलेलं आहे की हे सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे म्हणजे याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जे म्हणत आहात जे काय सांगत आहात तुमच्याच अहवालामध्ये म्हणजे विधी व न्यायच्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये असं स्पेसिफिकली लिहिलंय ऍबसेंटिंग लॅड लॉर्ड्स इज सब्जुडाईज बिफोर द ऑनरबल सुप्रीम कोर्ट अँड देर इट वुड बी अडवायजेबल दॅट एनी डिसिजन रिस्पेक्ट ऑफ द सेड इश्यू बी टेकन आफ्टर डिस्पोजेबल एस एल पी अँड आफ्टर परसुइंग ऑल द डॉक्युमेंट पर्टेनिंग टू द सब्जेक्ट ऑफ लँड हे स्पेसिफिकली सिडकोनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्याच्यात सिडको हे सांगत आहे की विधी व न्याय विभागाने जो रिपोर्ट तिथं दिलेला आहे त्याचा डॉक्युमेंट सगळं माझ्याकडे आहे की त्याच्यामध्ये तुम्ही दिलेला रिपोर्ट चुकीचा आहे सेल्फ कॉन्ट्रडिक्टी आहे एका बाजूला बोलताय तुम्ही की ह्याची जी जमीन आहे दुसऱ्या बाजूला बोलताय तुम्ही तो कसत नव्हता असं सगळं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्यामुळे सिडकोनी स्वतः विधी व न्याय विभागाच्या अहवालावर तिथं नकारात्मक भूमिका घेतली की विधी व न्याय विभागाचा अहवाल हा चुकीचा आहे असं सिडकोनी तिथं सांगितलेलं आहे त्यानंतर नगर विकासाचं नगर विकास विभागाचं पत्र आलेलं आहे एक मार्च दोन हजार चोवीसला आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सहा मुद्दे आहेत आणि या सहा मुद्दे आपण डिटेलमध्ये जर वाचले असे टोटल पत्र आहे तर सहा मुद्द्यामधले पहिले मुद्दे हे दोन हजार दहाच्या पूर्वीचे आहेत त्यामुळे दोन हजार दहामध्ये सिडकोचे तत्कालीन एम डी यांनी बिवळकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला आहे त्यामुळे पहिले दोन मुद्दे जे आहेत ते आहेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे त्यामुळे पहिले दोन मुद्दे आपण वगळूया त्यानंतर तिसरा मुद्दा जो युडी विभाग म्हणजे कोणाकडे होता हा होता एकनाथ शिंदे साहेबांकडे त्यांनी चोवीसला जे पत्र लिहिलं ऍबसिंटी लॅडलो ला, संदर्भाचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सिडकोला पत्र पाठवून जे निकष निश्चित केले त्या निकषात बिवलकर बसत नाहीत आता याच्यामध्ये जे सिडको म्हणजे याबाबत दोन हजार तेवीस मध्ये अहवाल सिडकोने नकारात्मक दिलेला आहे त्यामुळे तो तिसराही मुद्दा हा खालीच होतो या युवडीचा चौथा मुद्दा जो आहे बिवळकर त्यांच्यामध्ये साडेबारा टक्के योजनेअंतर्गत देय पात्र शासन स्तरावरून नाकारलेले उपलब्ध कागदपत्रावरून दिसत येत नाही पण त्याला जो सिडकोली उत्तर दिलेला आहे वास्तविक पाहता सिडकोने दोन हजार चोवीस चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहा तेवीसमध्ये मध्ये पात्रता नाकारलेली आहे एका बाजूला एवढी म्हणते नाकार पात्रता नाकारलेली पुरावे नाहीत पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर चार वेळा ती पात्रता नाकारलेली आहे सिडकोने पात्रता नाकारली याचा अर्थ काय सरकारनेच पात्रता नाकारलेली आहे शिवाय सिडको आणि महाराष्ट्र सरकार स्वतः यासाठी सुप्रीम कोर्टात बिवलकर परिवाराच्या विरोधात लढत आहेत पाचवा मुद्दा त्याच्यामध्ये ज्या अर्थी शासनाचा विविध न्याय विभागाचा सिडकोचे विधी अधिकाऱ्यांनी विविध अधिकाऱ्यांनी बिवलकर हे अबसेंटी लॅड लॉट ठरत नसल्यावर स्पष्टपणे अभिप्राय दिला आहे असं त्यांनी सांगितलंय पण मग सिडको विविध विधी व न्याय विभागाच्या अहवालातला प्रत्येक मुद्द्याला खोडून काढणारा अहवाल स्वतः सिडकोने तिथं दिलेला आहे त्यामुळे यालाच जर उत्तर आपल्याला बघायचं असेल युडीला तर ते उत्तर स्वतः सिडकोने तिथं दिलेलं आहे त्यामुळे हाही मुद्दा तिथं नगर विकासाचं पत्र जे आपल्या शिंदे साहेबांच्या विभागाने दिलं तेही तिथं चुकीचं आहे आता ह्याच्यामध्ये पाचवा मुद्दा महत्त्वाचा आहे की सिडकोचा ठराव हा पाच मार्च दोन हजार चोवीसला झाला तिथं एवढी विभागाने प्रेशर आणलं सिडकोला की सिडकोचा ठराव तुम्ही बिवलकराच्या बाजूला घेतलाच पाहिजे तेव्हा तो ठराव झाला पण जे विजय सैगल नावाचे अधिकारी आहेत ते हुशार आहेत त्यांनी ठराव झाला असला पाच मार्च दोन हजार चोवीसला तरी त्या ठराव पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वागले नाहीत आणि मग तिथं त्यांनी या ठरावामध्ये काय लिहिलं होतं एक मार्च दोन हजार चोवीस रोजी नगर विकास विभागाचे पत्र आलेले आहे शासनाच्या विधी व न्याय विभागाचा अहवाल आलेला आहे सुप्रीम कोर्ट गट नंबर एक्कावन संदर्भात याचिका सुरू आहे आणि सध्या जी जमीन दिली जात आहे तिचा याचिकेत समावेश नाही असे तीन मुद्दे या सिडकोच्या कमिटी बैठकमध्ये फायनल झाले आता एक आपण सर्वांनी समजून घ्या की एक मार्च दोन हजार चोवीस रोजी नगरविकासचे पत्र आले ते कसं चुकीचं आहे हे मी आपल्या सर्वांना वाचून दाखवलं शासनाच्या विधी व न्याय विभागाचा अहवाल जो आला आहे तोच कॉन्ट्रडिक्टी आहे असं लेटेस्ट हे सिडकोनीच तिथं सांगितलंय तो विषय तिथं राहत नाही आणि सुप्रीम कोर्टामध्ये गट नंबर एक्कावन्न हा असला तरी त्याच्यामध्ये आपण शासनाकडनं जे युक्तिवाद सुप्रीम कोर्टात केला गेला आहे त्यात स्पेसिफिकली असं सांगितलं आहे सुप्रीम कोर्टात जरी सर्वे नंबर एक्कावन्न संदर्भात याचिका असली तरी सिडको आणि महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये शपथ पत्र दाखल करून सांगितले आहे कर की बिवलकर यांची सर्व जमीन ही पॉलिटिकल इनाम आहे त्यामुळे हा जो पाच मार्चचा ठराव झाला तो इनलिगल ठराव आहे त्याला काही व्हॅलिडिटी नाही हे विजय सिंगलांना माहीत होतं म्हणून ते शांत बसले आणि त्यांनी काय मागणी केली एकनाथ शिंदे साहेबांकडे की आम्हाला चेअरमन द्या सिडकोला आणि चेअरमन जर आम्ही तिथं आलं तर हा पास करू आणि मग घडामोडी सुरू झाल्या चेअरमन म्हणजे सिरसाटांची एंट्री करण्यासाठी पण क्रोनॉलॉजी बघितली रिव्हर्स क्रोनॉलॉजी याच्यामध्ये बघितली तर निर्णयाचा आधार सिरकोचा ठराव ठरावाचा आधार नगर विकासाचे पत्र नगर विकासाच्या पत्राचा आधार विधी व न्याय विभागाचा अहवाल आणि विधी व न्याय विभागाचा अहवालच जर सिडकोले नाकारला असेल ही क्रोनॉलॉजी बघितली तर हा पूर्ण प्रस्ताव आणि ही पाच हजार कोटी रुपयाची जमीन जी बिवलकर परिवाराला या सरकारने आणि सिडकोली दिली ती इल्लीगली दिली आणि याच्या मागे नक्कीच पैशाचा कुठं ना कुठंतरी व्यवहार हा झालेला आहे आता सिडकोचे सर्वोच्च न्यायालयाचे प्रतिज्ञापत्र आपण जर बघितले तर याच्यामध्ये स्पेसिफिकली त्याच्यामध्ये शासनाने भूमिका ही बिबलकर परिवाराच्या विरोधात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की सिडको आणि राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात एफिडेव्हिट दिले आहे की त्यात अजून नव्याने अनेक पुरावे तसेच आर्कोलॉजी विभागाचे अनेक कागदपत्रे समोर आली असून बिवलकर यांची जमीन सरंजाम इनाम असल्याचे स्पष्ट होत आहे त्यामुळे ही जमीन एकोणीसशे बावनच्या कायद्यात कायद्यातच जाईल एकोणीसशे बावनचा जो कायदा आला होता असे सिडकोची तसेच राज्य शासनाची भूमिका ही सुप्रीम कोर्टात आहे मग ही भूमिका तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये मागत मांडत असताना ही जमीन द्यायचं कारण काय असं आमच्या सगळ्यांचं सा म्हणणं आहे आता मी देवेंद्र फडणवीस साहेबांना काही प्रश्न करतो ते स्वतः वकील हुशार नेते आहेत विषय सर्वोच्च न्यायालयात जर न्याय प्रविष्ट असताना त्याच विषयात सिडकोने निर्णय सिडको निर्णय घेऊ शकतं का असा माझा फडणवीस साहेबांना प्रश्न आहे हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नाही का असा माझा दुसरा प्रश्न आहे ज्या बिवलकराच्या विरोधात सिडको कोर्टात लढत आहे कोर्टात प्रतिज्ञापत्र देत आहे त्याच बिवलकराला मात्र कोर्टाच्या निकालाच्या आधी जमीन देत असेल तर ही सिडकोची स्वतःच्या भूमिकेची कॉन्ट्रॅक्टरी भूमिका नाही का ना यामुळे कोर्टात म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये दुसऱ्या जमिनीबद्दलचा जो खटला सुरू आहे तो आपल्या सिडकोचा वीक होत नाही का असं त्या ठिकाणी आमचं प्रश्नचिन्ह हे फडणवीस साहेबांना आहे आणि आज ज्या जमिनीचा काही कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत आठ हजार स्क्वेअर मीटरचे कॉन्ट्रॅक्ट जे झालेले आहेत जे त्या सातशे कोटीची ही जमीन आहे ज्याच्यावर आता काही बिल्डर हे बिल्डिंग बांधायला सुरुवात आहेत आता सुप्रीम कोर्टाने जर विरोधात बेवलकरांचा रिपोर्ट निकाल दिला जो देणार आहेत तर मग या सर्व मध्यमवर्गीयांनी ज्यांनी घर ते, ते आठ हजार स्क्वेअर मीटरवर घेतलेली आहेत त्यांच्या घराचं काय होणार तुम्ही त्यांना हाकलून टाकणार का त्यामुळे मी सर्व मध्यमवर्गीय लोकांना विनंती करतो हा जो आठ हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड जो कॉन्ट्रॅक्ट मध्ये आता आलेला आहे जो बिल्डर कुणी त्या बिल्डिंग बांधत असेल त्या बिल्डिंग मध्ये तुम्ही घर घेऊ नका ते घर पूर्ण होणार नाही कारण ती जमीनच टोटली इल्लीगल आहे आता शेवटी शिरसाट साहेबांचे वायुवेगाचा पराक्रम बघा म्हणजे याच्या आधी आपण एक दुसरे नेते एकनाथ शिंदे साहेबांचे काय नाव होते छत्रपती संभाजीनगरचे ते कुठल्या दारू परवान्याबद्दल बुमरे साहेब बुमरे त्यांच्या दारू परवान्याच्या बाबतीत वेगवान आपण निर्णय प्रक्रिया कशी होती ती त्या ठिकाणी बघितली आता आपण शीर्षकांची वेगवान प्रक्रिया तिथं बघूया म्हणजे बुलेट ट्रेनला सुद्धा मागे सोडतील अशी अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अठ्ठेचाळीस तासात अठ्ठेचाळीस तासात तीस ते बत्तीस टेबल वरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फायली फिरल्या निर्णय वेगवान महाराष्ट्र गतिमान असं यांची ब्रीद वाक्य होतं पण असं नाही तर भ्रष्टाचाराच्या फायली गतिमान आणि मलिदा खाऊ वेगवान अशी आजची परिस्थिती आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सिडको मध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस एका दिवसामध्ये सिडको लिपिक ड्राफ्ट तयार केला तो ड्राफ्ट एल एसओ कडे गेला एल एस ओने मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट सीएलएसओकडे गेला सीएलएसओने मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट जेएमडीकडे गेला जेएमडीने ती मान्यता दिल्यानंतर तो ड्राफ्ट एमडीकडे गेला एम डीने मान्यता दिल्यानंतर ते पत्र सिडकोच्या जावक विभागाकडे गेले त्यानंतर ते पत्र नगर विकास विभागाकडे गेले एका दिवसामध्ये एवढे टेबल त्यांनी पास केले आता हे झालं एक ऑक्टोब नऊ ऑक्टोबर आता दहा ऑक्टोबरच्या गोष्टी तुम्हाला सांगतो नगर विभाग विकास विभागाकडे अवक्षमध्ये आवक ह्याच्यामध्ये पत्र आले सचिव पत्रावर शेरा सचिवांनी पत्रावर शेरा दिला पत्र संबंधित अधिकारीकडे गेले संबंधित अधिकारी त्याच्यावर शेरा दिला त्यानंतर ते पत्र प्रधान सचिव यांच्याकडे पाठवले गेले प्रधान सचिव या यांचा शेरा त्याच्यावर झाल्यानंतर ते पत्र हे प्रधान सचिव पत्र नगर विकास मंत्र्यांकडे मान्यतेसाठी पाठवले नगर विकास मंत्र्यांच्या मान्यतेनंतर ते पत्र जाव विभागाला गेले त्यानंतर सिडकोला पाठवले हे दहाचं चाललंय आणि हे इथं संपलं नाही त्यानंतर पुन्हा सिडकोमध्ये म्हणजे लगेचच मंत्रालयातून हे पत्र आलं दहा ऑक्टोबरची गोष्ट परत तुम्हाला सांगतो किती वे वेगवान आहे बघा सिडकोला आवक विभागाच्या पत्र प्राप्त झाले आवकमधून लिपिकाकडे गेले लिपिक प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव एल मंजुरीसाठी गेला एलएसओने ती मंजुरी दिल्यानंतर तो प्रस्ताव ओकडे गेला मंजुरीसाठी गेला सीएलएसओने मंजुरी दिल्यानंतर तो प्रस्ताव जेएमडीकडे मंजुरीसाठी गेला जेएमडीने मंजुरी दिल्यानंतर बेकायदेशीर बांधकाम आहे का नाही याचे साठी गेले संबंधित एनओसी मिळाल्यानंतर तो प्रस्ताव एम डीकडे मंजुरीसाठी गेला एमडीने ते मंजुरी दिल्यानंतर नगररचना विभागाकडे भूखंड बसवण्यासाठी प्रस्ताव गेला नगर रचना विभाग प्रस्तावा प्रस्तावाप्रमाणे भूखंड बसला नगरविकासाचे चार अधिकारी हा प्रस्ताव मंजूर केला नगरविकास विभागाची संचिका ओ यांच्याकडे पाठवली गेली लिपिक यांनी ड्रॉ मध्ये भूखंड मिळण्यासाठी प्रस्ताव तयार केला प्रस्ताव एल ओकडे गेला एल ओच्या मंजुरीसाठी सीएलएसओकडे गेला त्यानंतर डीच्या मंजुरीसाठी प्रस्ताव गेला त्यानंतर सिडकोच्या बोर्ड मिटिंग मध्ये प्रस्ताव आला बोर्ड मिटिंगमध्ये चहा आणि बिस्किट घेऊन कोण वाट बघत होतं तर सिटसाट वाट बघत होते, होते सही करण्यासाठी त्यानंतर संगीकृत ड्रॉ मध्ये बिलवडकरांचे नाव टाकले त्यानंतर भूखंड वाटप झाला पाच हजार कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले बिवलकराला दिले का सिरसाटांना कुठेतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी पार्टी फंड आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड ज्याच्यातून त्यांना होटेल घ्यायचं होतं ज्याच्यातून त्यांना तिथं एमआयडीसी मध्ये भूखंड घ्यायचा होता, होता त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत असं आम्हाला कळतंय आहे म्हणजे नऊ ऑक्टोबरला पहिल्या दिवशी सिडकोमध्ये सहा ते सात टेबलवर पत्र फिरले दहा ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी मंत्रालयात सहा ठिकाणी आणि सिडकोमध्ये वीस टेबलवर प्रवास झाला अठ्ठेचाळीस तासांमध्ये बत्तीस तेहतीस ती टेबल प्रवास होऊन संपूर्ण प्रक्रिया पार पडली दोन दिवसामध्ये पाच हजार कोटीचा भूखंड भु बिबलकरांना हा सहजपणे त्या ठिकाणी दिला गेला माझा प्रश्न सरकारला असा आहे बारा टक्के योजनेसाठी अनेक वर्ष झालं गरीब तिथं पाठपुरावा करत आहेत आत्मधन करण्याचा प्रयत्न करत आहेत तिथं लोकांना भेटत आहेत नेत्यांना भेटत आहेत पण त्यांचं एक सुद्धा काम होत नाही मग बिवलकरांचं पाच हजार कोटी रुपयाचं काम हे दोन दिवसामध्ये ते सुद्धा चाळीस टेबल पास करून हे कसं झालं असं आमचं त्या ठिकाणी प्रश्न आहे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना लेट्स अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नवप्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा की आणि वागा कग जाने वागा आहे जाने वागा कग वागा आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेटसअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेटसअपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा